मी श्याम पाटील, आपण पाहत आहात LewaJagat news.
सावद्यात स्वामीनारायण मंदिरात अन्नकूट महोत्सव संपन्न. LewaJagat news प्रतिनिधी, सावदा. दिवाळी उत्सवाच्या निमित्ताने येथील श्री स्वामीनारायण मंदिरात 20 ते 22 ऑक्टोबर दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमांमध्ये बुधवारी साजरा झालेला अन्नकूट महोत्सव हा विशेष आकर्षण ठरला. अन्नकूट महोत्सव हा स्वामीनारायण संप्रदायातील अत्यंत पवित्र आणि महत्त्वपूर्ण सोहळा असून गोवर्धन पूजनाच्या निमित्ताने भगवान श्रीकृष्ण महाराज व श्री राधाकृष्ण देवांना 56 भोग नैवेद्य दाखवले जातात. या पवित्र परंपरेनुसार बुधवारी सकाळी मंदिरात विधिवत अन्नकूट आरती पार पडली. या प्रसंगी गोवर्धन पूजन विधी शास्त्री विश्वप्रकाश दासजी यांच्या हस्ते संपन्न झाला. पौराहित्य राजेंद्र जोशी यांनी केले. त्यानंतर शास्त्री भक्तिप्रिय दासजी आणि शास्त्री विश्वप्रकाश दासजी यांनी उपस्थित हरिभक्तांना अन्नकूट महोत्सवाचे धार्मिक आणि आध्यात्मिक महत्त्व सांगत आशीर्वचन दिले. या महोत्सवासाठी कोठारी शास्त्री स्वयंप्रकाश दासजी, शास्त्री धर्मकिशोर दासजी, शास्त्री सत्यप्रकाश दासजी, शास्त्री भक्तिप्रिय दासजी, भंडारी माधव स्वामी आणि शास्त्री विश्वप्रकाश दासजी यांच्यासह पंचक्रोशीतील मोठ्या संख्येने हरिभक्त उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान मंदिर परिसरात हरिनाम स्मरण, भजन आणि कीर्तनाचा आनंददायी माहोल अनुभवास आला. आरतीनंतर उपस्थित सर्व भक्तांना वरणपोळी आणि वांग्याची भाजीचा महाप्रसाद देण्यात आला. भक्तिभाव, प्रसाद आणि सौहार्द यांचा संगम घडवणारा हा अन्नकूट महोत्सव अत्यंत मंगलमय वातावरणात संपन्न झाला.
हरिकृष्ण महाराज आणि ज्यांच्या आशीर्वादाने आज आपण सर्व सुखी आहोत असे श्री राधाकृष्णदेव यांच्या चरणामध्ये वंदन. त्याचप्रमाणे ज्यांचा आशीर्वाद सतत आपल्यावरती आहे असे आपले सर्वांची गुरुमाऊली धर्मप्रसाददासजी स्वामी, त्याचप्रमाणे सतत ज्यांची प्रेरणा आपल्याला लागते असे शास्त्री भक्तिप्रकाशदासजी स्वामी, त्याचप्रमाणे मंदिराचे कोठारी शास्त्री स्वामी स्वयंप्रकाशदासजी स्वामी, शास्त्री स्वामी धर्मकिशोरदासजी स्वामी आणि त्याचप्रमाणे आपल्याला दर्शन देत आहे आमचे शास्त्री विश्वप्रकाशदासजी स्वामी, समस्त पार्षद मंडळ आणि ट्रस्टी मंडळ आणि सर्व हरिभक्त सर्वांना मनापासून जय स्वामीनारायण. मला असं वाटतं एक सूत्र आपण कायम लक्षात ठेवलं पाहिजे. त्या दिवशी या समोरच्या वाड्यामध्ये जेव्हा प्रवचन होतं त्यावेळेस सुद्धा मी तुम्हाला सांगितलं होतं ते सूत्र. ते सूत्र म्हणजे खानदेशातील वडताल धाम म्हणजे श्री स्वामीनारायण मंदिर सावदा. काय? खानदेशातील वडताल धाम म्हणजे श्री स्वामीनारायण मंदिर सावदा. भगवान श्री स्वामीनारायण यांनी आपल्या कल्याणासाठी आपण सुखी व्हावं, आपल्या जीवाचं कल्याण व्हावं, त्यासोबत सोबत आपली पिढी सुद्धा मोक्षाच्या मार्गी लागावी म्हणून भगवान श्री स्वामीनारायण यांनी आपल्याला राधाकृष्ण देव दिले. हे आपले सगळ्यात मोठे भाग्य आहे.
ज्याप्रमाणे आज वडतालला लक्ष्मण देव दिले, संपूर्ण गुजरात, दक्षिण देश याचं कल्याण लक्ष्मण देव यांनी केलं, त्याचप्रमाणे भगवान स्वामी यांनी या खानदेशाच्या धर्तीला सुद्धा राधाकृष्ण देव दिले आणि त्या राधाकृष्ण देवाचा आज जेव्हा अन्नकूट आणि संपूर्ण भाव जेव्हा आपण त्या राधाकृष्ण देवाला अर्पण करत आहोत, तर आपण खूप भाग्यशाली आहोत. 2025 हा खूप वाईट वेळ गेलेला आहे. आपल्याला माहित आहे, शेतकऱ्यांना फार नुकसान झालं, देव सुद्धा काही थांबत नाही आहे. परंतु आज आपण जे शेतामध्ये उत्पन्न केलं, आपण जे काही जीवनभर कमवलं, या वर्षामध्ये कमवलं, जो आपला जो काही भाग आहे, दहावा भाग, श्रीमंत असला, गरीब असला तर 20वा भाग तो परमेश्वराला अर्पण केला पाहिजे, अशी आज्ञा भगवान श्री स्वामीनारायण यांची शिक्षापत्रीमध्ये आहे. आणि आज मनामध्ये खूप आनंद आहे. सांगू इच्छिणार, संतांचे शब्द पडले, आम्ही वरती सांगितलं की आपल्याला हे बनवून आणायचं आहे. एक पण स्त्रीने विलंब न करता लगेच आपले नाव लिवाडले आणि जे काही यथाशक्तीप्रमाणे सर्व स्त्रियांनी जे काही बनवून आणलेलं, खूप मनामध्ये आनंद आहे. हेच आपले सगळ्यात मोठे भाग्य आहे की आपल्या घरामध्ये जे काही होतं ते आपण आज परमेश्वराला अर्पण करत आहोत. आणि राधाकृष्ण देव म्हटले, आपल्याला कदाच देव आपल्या जवळ आहे म्हणून महिमा थोडा कमी असेल असं म्हणत काही हरकत नाही. गंगा किनारी जे राहता त्याला गंगाचा महिमा जरा कमी असतो, परंतु जेव्हा वेळ येते, जेव्हा संकट येतं, तेव्हा हेच देव आपल्या सोबत उभे राहता. ही या सत्संगाची सगळ्यात मोठी आपली खासियत आहे. म्हणून जीवनामध्ये असं लागलं की आम्ही थकून गेलो, पुढे काहीच मार्ग दिसत नाही आहे, फक्त एकदा भक्तिभावाने राधाकृष्ण देवकडे या, डोकं ठेवा, आपले संकल्प पूर्ण केल्याशिवाय राहणार नाही. आज प्रत्येकाच्या मनामध्ये काही ना काही संकल्प असतात. आपण बाहेर बघतो की कोणाच्या मनामध्ये काही संकल्प असला, मूलबाळ होत नाही आहे, लग्न होत नाही आहे, तर ते राधाकृष्ण देवाजवळ येता, प्रार्थना करता की हे प्रभू, आम्ही 12 पौर्णिमा भरू, म्हणजे आमचे संकल्प पूर्ण कर. पण म्हणण्यास खूप आनंद होईल, या राधाकृष्ण देवाने प्रत्येकाचे संकल्प पूर्ण केलेले आपल्याला दिसून येत आहेत. आपण ऐकलेलं सुद्धा आहे. आणि हे राधाकृष्ण देव जेव्हा आपल्याला लाभलेले आहे तेव्हा आपण त्यांचा महिमा समजायचा. सकाळ संध्याकाळ रोज मंदिरात यायचं. हीच आज आणि नवं वर्ष सुरू होत आहे.
जर कोणी आजपर्यंत येत नसले तर संकल्प करा की आजच्या या परमपवित्र दिवशी मी रोज सकाळ संध्याकाळ जशी वेळ मिळेल तसं मी भगवंताच्या दर्शनासाठी येईल. खूप चांगला पवित्र दिवस, जेव्हा आपण भक्तिभावाने जेव्हा आपण जे काही बनवलं आज जे परमेश्वरासाठी घेऊन आलेलो आहोत ते परमेश्वर तर आरोगणारच, त्याप्रमाणे आपलं अन्न सुद्धा हे पवित्र बनणार. त्याप्रमाणे या मंदिराचे कोठारी शास्त्री स्वामी स्वयंप्रकाशदासजी, तुम्ही बघा किती पळापळ करताय. या अन्नकुटामध्ये या सर्व संतांचा सिंहाचा फाळा आहे. सर्व भक्तांनी तर, सर्व स्त्रियांनी तर खूप काही स्वतःची सदलक्ष्मी, त्यांचं जे काही भक्त आहे त्यांनी सुद्धा स्वतःची सदलक्ष्मी याच्यामध्ये वापरलीच आहे, परंतु संतांचा सुद्धा खूप फाळा याच्यामध्ये आहे. कदाचित इथे दीपक भगत हजर नाही आहेत तर दीपक भगतला सुद्धा मी याद करणार, त्यांच्या सुद्धा साह्याने हा अन्नकूट आज पूर्ण होणार आहे. तर सर्व संत, सर्व भक्त, सर्वांचा याच्यामध्ये खूप मोठा सिंहाचा फाळा आहे. त्याप्रमाणे आमचे बघा लहान लहान पार्षद, हा त्यांचा सुद्धा खूप सेवा आहे. आमचे वीरा भगत त्यांचा वाढदिवस टाळ्या वाजवा त्यांच्यासाठी. असे परमपवित्र देव जेव्हा आपल्याला मिळालेले आहे सावदावासियांना खूप भाग्यशाली समजा, खूप त्यांचा आदर करा, त्यांची सेवा करा, जेवढं बनेल तेवढं त्यांना देत चला, कारण दिल्याने वाढतं असं म्हणतात. जेवढं काही होईल, जेवढं देव काही म्हणत नाही की 10 किलो सोनं घ्या आणि 10 ग्राम सोनं घ्या, तुम्ही जर एक पुष्प सुद्धा देवाजवळ ठेवलं तरी तो देव स्वीकारण्यासाठी तयार आहे. पत्रम पुष्पम फलम तोयम यो मे भक्त्या प्रयच्छति. तुम्ही लहानात लहान वस्तू जर देवाला अर्पण केली तर हा राधाकृष्ण देव प्रेमानं हे आरोग्य एवढी शक्ती या देवामध्ये आहे आणि खूप देवाची कृपा तुमच्यावरती राहो अशी परमेश्वराचरणी प्रार्थना करतो. आणि माझं सूत्र लक्षात ठेवा, खानदेशाचं वडताल म्हणजे श्री स्वामीनारायण मंदिर सावदा. जय स्वामीनारायण.
देवो न सर्वाविर्भाव कारण परब्रह्म परमात्मा भगवान श्री स्वामीनारायण, निज मंदिरामध्ये विराजमान राधाकृष्णदेव हरिकृष्ण महाराज, त्याचप्रमाणे गुरुवर्य सद्गुरु शास्त्री स्वामी श्री धर्मप्रसाद दासजी तथा गुरुवर्य सद्गुरु शास्त्री स्वामी श्री भक्तिप्रकाश दासजी यांच्या शुभ आशीर्वादाने आपल्या या ठिकाणी सुंदर अन्नकूट महोत्सव आपण साजरा करीत आहोत. त्याचप्रमाणे आपल्या मंदिराचे सद्गुरू कोठारी स्वामी श्री स्वयंप्रकाश दासजी तथा सद्गुरू शास्त्री स्वामी श्री धर्मकिशोर दासजी तथा भंडारी स्वामी श्री माधव प्रसाद दासजी तथा आमचे नवयुवान सद्गुरू शास्त्री श्री भक्तिप्रिय दासजी तथा सुंदर राधाकृष्णदेव यांची सेवा करीत असताना असे आमचे पुजारी स्वामी श्री सत्यप्रकाश दासजी, मानस भगत, वीरा भगत, त्याचप्रमाणे शिवा भगत, त्याचप्रमाणे अन्नकूट महोत्सवामध्ये ज्यांचा सुंदर सेवाचा वाटा आहे असे आमचे पार्षदवर्य श्री दीपक भगत, अशा माध्यमातून आणि सर्व काही हरिभक्त सावदा समस्त हरिभक्त महिला मंडळ या सर्वांचा सुद्धा अलौकिक सिंहाचा हा वाटा आहे आणि म्हणून सर्वांसाठी आपण टाळ्यांचा गजर करूया भक्त. आज सुंदर नवीन वर्षाचा प्रारंभ होत आहे आणि त्यामध्ये पण भगवंताची अलौकिक कृपा आपल्यावर आहे. आपल्याकडे दोन पैसे आहे म्हणून आपण भगवंताला अर्पण करीत असतो, करतात ना? कोणी 10वा भाग अर्पण करतो, कोणी 20वा भाग अर्पण करतो. त्याचप्रमाणे हा अन्नकूट महोत्सव म्हणजे केवळ आणि केवळ अन्नाचा महोत्सव नाही, हा महोत्सव म्हणजे भक्ती, सेवा आणि समर्पणाचा हा महोत्सव म्हटला जात असतो भक्तांनो. आणि अशा माध्यमातून आपण या श्री स्वामीनारायण मंदिरामध्ये, त्याचप्रमाणे राजस्थान असो, गुजरात असो, वेगवेगळे विविध देशांमध्ये सुद्धा याप्रमाणे अन्नकूट महोत्सव साजरा करण्यात येत असतो. आपले सद्भाग्य आहे की आपल्याला असा दिव्य लाभ मिळत असतो. भक्तांनो, आता सुंदर आरतीची वेळ झालेली आहे आणि सुंदर अन्नकूट महोत्सवाची आपल्याला आरतीचं दर्शन करायचं आहे. आपण जाऊया आरतीकडे. अस्तु, धन्यवाद. जय स्वामीनारायण.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.